प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला वर्षातून 6 महिने रोजगाराची हमी, त्या कामांचा 15 दिवसांच्या आत पगार, शेतकऱ्यांना शेती कामासाठी 60 दिवस हक्काचे मजूर, महिलांना 33% राखीव रोजगार, प्रत्येक महिलेला लखपती बनवण्याचे उद्दिष्ट, याशिवाय गावाचा विकास हा राज्य व केंद्र सरकार नाही तर ग्रामसभाच ठरवणार, अशा अनेक ऐतिहासिक निर्णयांनी गुरुवारी लोणी हे गाव देशभरात पोहोचले. देशातील 2,86,000 ग्रामपंचायतींमध्ये लोणीच्या या विशेष ग्रामसभेचे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आले. विकसित भारत जी राम जी अभियानांतर्गत या विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. मोदी सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेची जनजागृती करण्याचा मान पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लोणी गावाला मिळवून दिला. नेमकं काय होता हा ऐतिहासिक निर्णय? लोणी देशभरात कसे पोहोचले? कोणते महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले? हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राहता तालुक्यातील लोणी बुद्रुक येथे विकसित भारत जी राम जी अभियानांतर्गत आयोजित विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी केंद्रीय कृषी मंत्री व शेतकरी कल्याण ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान उपस्थित होते. या ग्रामसभेच्या निमित्ताने आलेले मंत्री चौहान हे गेल्या 2 दिवसांपासून नगरमध्ये मुक्कामी होते. गुरुवारी 1 जानेवारीला दुपारी लोणीत ही विशेष ग्रामसभा झाली. देशभरातील 2,86,000 ग्रामपंचायतींमध्ये या ग्रामसभेचे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, केंद्रीय ग्रामविकास विभागाच्या सहसचिव रोहिणी भाजी भाकरे, योजनेचे राज्य सचिव गणेश पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी आणि लोणीच्या सरपंच कल्पना मैट या ग्रामसभेला उपस्थित होते. या ग्रामसभेत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. गावाच्या विकासाचे निर्णय आता दिल्ली किंवा मुंबईतून न होता थेट ग्रामसभेच्या माध्यमातून गावकऱ्यांनीच घ्यायचा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय झाला. जुन्या रोजगार हमी योजनेतील त्रुटी दूर करून नवीन विकसित भारत जी राम जी योजनेअंतर्गत आता प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला 100 दिवसांऐवजी 125 दिवसांच्या रोजगाराची हमी देण्यात आली आहे. काम केल्यानंतर 15 दिवसांच्या आत मजुरीची रक्कम थेट बँक खात्यात जमा होईल. विलंब झाल्यास मजुरांना व्याजासह रक्कम देण्याची कायदेशीर तरतूद या योजनेत करण्यात आल्याची माहिती मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केली आहे. चौहान म्हणाले की शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे. अनेकदा रोजगार हमीच्या कामांमुळे ऐन पेरणी किंवा कापणीच्या हंगामात शेतकऱ्यांना शेतमजूर मिळत नाहीत. ही अडचण आम्ही दूर केली आहे. ज्यावेळी शेतकऱ्यांची पेरणी किंवा कापणी असेल तेव्हा वर्षातील 60 दिवस या योजनेची कामे बंद राहतील. त्यामुळे शेती कामासाठी मजूर मिळतील. शेती आणि रोजगार हमी यांचा योग्य समतोल या योजनेतून साधला जाईल. या योजनेत अत्यंत कडक तरतुदी आहेत. काम संपल्यापासून एका आठवड्याच्या आत किंवा जास्तीत जास्त 15 दिवसात मजुरी थेट बँक खात्यात जमा होईल. प्रशासकीय कारणास्तव 15 दिवसात पैसे मिळाले नाहीत तर मजुराला 0.05% दराने व्याजासह रक्कम देण्याची तरतूद आहे. तसेच काम मागूनही प्रशासनाला रोजगार देता आला नाही तर बेरोजगारी भत्ता देणे यापुढे कायद्याने अनिवार्य असेल.
या ग्रामसभेतून देशातील ग्रामपंचायतीही जास्त मजबूत करण्यात आल्या. ग्रामपंचायतींच्या निधीबाबतही मोठी घोषणा करण्यात आली. निधीचा प्रामाणिक वापर केलेल्या ग्रामपंचायतीला 3 कोटी रुपयांचा विकास निधी मिळणार आहे. या योजनेतून गावात जलसंधारण, पक्के रस्ते व स्वयंसहाय्यता समूहांसाठी पायाभूत सुविधा उभारून गावात कायमस्वरूपी मालमत्ता तयार करण्यावर भर दिला जाणार आहे. शिवाय शासकीय निधीचा प्रत्येक पैसा सत्कारणी लागावा यासाठी PM Gatishakti, geo tagging आणि डिजिटल प्रकटीकरण अनिवार्य करण्यात आले आहे. यामुळे एकाच रस्त्यावर वारंवार खर्च करणे किंवा बोगस कामे दाखवणे याला आळा बसेल. गावाची कामे दर्जेदार झाली आहेत की नाही हे आता थेट ग्रामस्थांना दप्तरी नोंदींवरून पाहता येईल, असेही चौहान यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील या महत्त्वाकांक्षी योजनेच्या जनजागृतीचा पहिला मान लोणी बुद्रुक गावाला मिळणे ही ग्रामस्थांसाठी अभिमानाची व गौरवाची बाब असल्याचे पालकमंत्री विखेंनी आपल्या भाषणात सांगितले. देशभरातील लाखो ग्रामपंचायतींमध्ये व बचत गटांच्या माध्यमातून हा कार्यक्रम थेट पाहिला गेल्याने गावाचा आणि जिल्ह्याचा उत्साह वाढला असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. पालकमंत्री विखे यांच्यामुळे लोणी गावाला व नगर जिल्ह्याला थेट देशभरात मान मिळाला, याच गोष्टीत राज्यभर चर्चा रंगली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.